Nashik जिल्ह्यातील लासलगाव येथील प्रादेशिक पाणी पुरवठा योजना तसंच जिल्ह्यातील इतर पाणीपुरवठा योजनांची आढावा बैठक पाणीपुरवठा तसंच स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील तसंच पालकमंत्री छगनराव भुजबळ यांच्या समवेत मंत्रालयात संपन्न झाली. लासलगाव विंचूर हे गाव मोठ्या बाजारपेठेचं गाव असून येथील पाणीपुरवठा सुरळीत ठेवणं महत्त्वाचं आहे. या दृष्टीनं लासलगाव विंचूरसह सोळा गावं प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेच्या दुरुस्तीच्या कामाला मंजुरी देण्यात यावी. तसंच येवल्यासह पंधरा गावे, राजापूरसह चाळीस गावं प्रादेशिक पाणीपुरवठा योजनेचा नव्यानं प्रस्ताव मान्य करावा. जिल्ह्यातील गावांच्या पाणीपुरवठा योजनांची गरजेनुसार कामं टप्प्याटप्प्यानं पूर्ण करावीत अशा मागणीचं निवेदन सोळा गाव समितीचे अध्यक्ष जयदत्त होळकर यांनी दिलंय. या अनुषंगानं Nashik जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजनांची प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करावीत अशा मागणीचं निवेदन सोळा गाव समितीचे अध्यक्ष जयदत्त होळकर यांनी दिलंय. या अनुषंगानं Nashik जिल्ह्यातील पाणीपुरवठा योजनांची प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करावीत असं पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी बैठकीत आदेश दिले आहेत. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.